इकडंच लावा. हो बघा.
तर दुसरीकडे पुण्यामध्ये देखील मानाच्या गणपतींची विसर्जन मिरवणूक ही काल सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास सुरू झाली. पाचही मानाच्या गणपतींचं आणि दगडूशेठ गणपतीचं विसर्जन हे वेळेत झालं होतं, पण मात्र इतर गणपती मंडळ ही अजूनही तात्कळीत आहेत. त्यामुळे पुण्यातील विसर्जन मिरवणूक यंदा लांबणीवर असल्याची चिन्ह आहेत. पुण्यातील विसर्जन मिरवणुकीमध्ये दुसऱ्या दिवशी देखील आजही या मिरवणुका सुरू आहेत. काल रात्री बारा वाजता dj बंद करण्यात आल्यामुळे अनेक गणेश मंडळांनी त्यांची विसर्जन मिरवणूक ही जागेवरच थांबवण्याचा निर्णय घेतला होता. पहाटे सहा वाजता या मंडळांनी पुन्हा एकदा dj सुरू करून विसर्जन मिरवणुकीला सुरुवात केली आहे. आणि आज संदर्भातले अपडेट्स जाणून घेऊयात आपले प्रतिनिधी मंदार गोंजारी यांच्याकडून. मंदार, सध्या मिरवणुका अजूनही सुरू आहेत, अजून किती वेळ लागण्याची शक्यता आहे, किती गणपतींचं विसर्जन होणं बाकी आहे?
पुण्यातील विसर्जन मिरवणुकीला जवळपास साडे पंचवीस तास उलटून गेलेले आहेत. अजूनही या विसर्जन मिरवणुका सुरू आहेत. आणखी काही तास लागण्याची शक्यता आहे. मागील वर्षी पुण्याची विसर्जन मिरवणूक अठ्ठावीस तास चालली होती. यावेळी त्याच्या थोडे आधी ही विसर्जन मिरवणूक संपावी यासाठी पोलिसांचे प्रयत्न सुरू आहेत. खरं तर यावेळची विसर्जन मिरवणूक सकाळी लवकर म्हणजे साडेनऊ वाजता सुरू झाली होती. मानाच्या गणपतींचं जसं तू सांगितलं विसर्जन वेळेमध्ये पार पडलं होतं. मात्र त्यानंतर रात्री बारा वाजता dj वाजवणारी जी गणेश मंडळ आहेत त्यांनी त्यांची विसर्जन मिरवणूक जागेवरती थांबवली आणि पहाटे सहा वाजता पुन्हा ही विसर्जन मिरवणूक सुरू केल्यामुळं अजूनही ही विसर्जन मिरवणूक सुरू असल्याचं आपण पाहतो आहोत. पोलिसांचे प्रयत्न सुरू आहेत. अलका चौकामध्ये आपण मोठा उत्साह पाहतो आहोत लोकांचा. मात्र ही विसर्जन मिरवणूक आता लवकरात लवकर संपावी यासाठी पोलिसांकडून प्रयत्न सुरू आहेत.
अगदी ही विसर्जन मिरवणूक काहीशी लांबणीवर गेलेली आहे, पण मंदार, आम्ही या दृश्यांमध्ये पाहतोय गर्दी ही तशीच आहे, कुठेही तिळमात्र देखील त्यांचा उत्साह हा देखील कमी झालेला नाहीये. डीजेच्या तालावरती थिरकत आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप दिला जातोय. कसा उत्साह आहे?
अगदी मी जसं म्हटलं पंचवीस तास उलटून गेलेले आहेत, मात्र तरी देखील उत्साह अजिबात कमी झालेला नाही. कालचा संपूर्ण दिवस, कालची संपूर्ण रात्र आणि आज सकाळी तोच उत्साह आपल्याला पाहायला मिळतो आहे. दहा दिवस ज्या उत्साहाने गणपती बाप्पाला सगळे मनोभावे पूजा करतात तर त्या तो सगळा उत्साह जो आहे तो शेवटच्या विसर्जनाच्या दिवशी शिगेला पोहोचताना आपण पाहतो आणि त्यातून आपण हा सगळा विसर्जनाचा सोहळा पुण्यामध्ये किती तास चालतो हे आपण पाहतो आहोत. खूप मोठ्या संख्येने अजूनही भाविक, खास करून गणेश मंडळांचे कार्यकर्ते रस्त्यावरती आहेत. या विसर्जन मिरवणुकीच्या माध्यमातून आपल्या लाडक्या बाप्पाला ते निरोप देत आहेत.
अगदी खरं तर प्रशासनावर देखील यामुळे मोठा ताण आलेला असेल. कालपासूनच या मिरवणुका सुरू झालेल्या आहेत. प्रशासनाकडून या भक्तांना काय आवाहन केलं जात आहे आणि या मिरवणुका पुढे सरकण्यासाठी कोणते प्रयत्न केले जात आहेत?
प्रशासनाकडून खास करून पोलिसांकडून या गणपती मंडळांचे जे पदाधिकारी आहेत त्यांना सूचना केल्या जात आहेत की तुम्ही आता विसर्जन मिरवणूक लवकरात लवकर पुढे न्यावी, कारण या विसर्जन मिरवणुकीच्या माध्यमातून खूप मोठा ताण हा पोलिसांवरती, प्रशासनावरती येत असतो. पुण्यातले रस्ते, प्रमुख रस्ते या विसर्जन मिरवणुकांमुळे बंद असतात आणि पंचवीस तास उलटून गेलेले आहेत. त्यामुळं ज्या उत्साहाने, आनंदाने हा उत्सव पार पडला तेवढ्याच आनंदाने या उत्सवाची सांगता व्हावी यासाठी पोलिसांचे प्रयत्न सुरू आहेत. या गणेश मंडळांच्या पदाधिकाऱ्यांना police सतत सूचना करतायत की तुम्ही आता ही विसर्जन मिरवणूक आवर्ती घ्यायला हवी. त्या दिशेने प्रयत्न सुरू आहेत. आणखी काही मंडळं बाकी आहेत. पुण्यातल्या अलका चौकामध्ये हा उत्साह आपण पाहतो आहोत. अलका चौकातून ही गणेश मंडळ पुढे गेली की विसर्जनाच्या नजदीक पोहोचतात. मुठा नदीच्या पात्रामध्ये, घाटावरती असलेल्या हौदांमध्ये या गणपती बाप्पांचे विसर्जन होतं आणि त्यामुळं अलका चौकातून ही गणेश मंडळं लवकरात लवकर पार व्हावी यासाठी हे प्रयत्न सुरू आहेत.
अगदी त्यामुळे या दृश्यांमध्ये आपण पाहतोय मोठ्या उत्साहामध्ये डीजेच्या तालावरती आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप दिला जातोय. धन्यवाद मंदार. ही दोन दृश्य आपण स्क्रीनवरती पाहतोय. मुंबईमध्ये देखील लालबागच्या राजाचं विसर्जन मिरवणूक ही सुरू आहे आणि त्याचबरोबर पुण्यामध्ये देखील तोच उत्साह आहे. वेगवेगळ्या पोशाख परिधान करून हे भक्तगण आपल्या बाप्पाला निरोप देण्यासाठी इथे दाखल झालेले आहेत. वेगवेगळ्या रूपातल्या बाप्पांच्या मूर्ती या देखील आपल्याला पाहायला मिळतात. खरं तर पुण्यातल्या गणेशोत्सवाचं हे अजून एक वैशिष्ट्य असतं, ते म्हणजे वेगवेगळ्या रूपातल्या या बाप्पांच्या मूर्ती आणि त्यांच्याच साठी साकार करण्यात आलेले हे वेगवेगळे देखावे. तर अखिल गणेश नगर मंडळाचा हा गणपती बाप्पा आहे विसर्जनासाठी आता हळूहळू तो मार्गस्थ होतोय. तोच उत्साह, तोच जल्लोष काल रात्रीपासून किंबहुना काल सकाळपासूनच आपल्याला पाहायला मिळतोय आणि अत्यंत आनंदाच्या उत्साहाच्या वातावरणामध्ये हे सगळे भक्तगण आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देत आहेत, आपल्या लाडक्या बाप्पाचं विसर्जन करतायत आणि गणपती बाप्पा मोरया पुढल्या वर्षी लवकर या असं एक भावनिक आवाहन देखील करताना आपल्याला दिसतायत. ही दोन दृश्य मुंबई आणि पुण्यामधून विसर्जनाच्या मिरवणुकीचे प्रत्येक अपडेट आपण एबीपी माझाच्या प्रेक्षकांसाठी दाखवतोय. मुंबईमध्ये देखील खरं तर लालबागच्या राजाचं विसर्जन मिरवणूक ही काहीशी लांबणीवर गेलेली आहे. lalbaugcha raja हा खरं तर तराफ्यावर स्वार होण्यासाठी त्यामध्ये काहीतरी अडचणी येत आहेत, त्यामुळे कुठेतरी ही मिरवणूक अजून अजून लांबणीवर पडतीये. परंतु भक्तांचा उत्साह कमी झालेला नाहीये, ते कुठेही निराश झालेले नाहीयेत. भरती थोडीशी कमी झाल्यानंतर पुन्हा एकदा लालबागच्या राजाला या तराफ्यावरती स्वार होण्यासाठी प्रयत्न केले जातील.
आणि ही मिरवणूक अशीच सुरू राहून बाप्पाला निरोप दिला जाईल.